आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना निवडणूक आयोगाने निशाणी दिली. एका योद्ध्याला शोभेशी 84 वर्षाचा म्हातारा, होय मी त्यांना म्हाताराच म्हणेन, त्यांना आवडत नाही म्हटलेलं, आज युद्धासाठी उभा राहिला आहे. पण संकेत काय मिळाले की चला युद्धाला उभे राहा, वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. तुतारी वाजलेली आहे, बिगुल फुंकलेला आहे आणि युद्धासाठी आता महाराष्ट्र तयारी आहे. हा संकेत आहे, नैसर्गिक संकेत. शरद पवार युद्धाला उभे आहेत. या महाराष्ट्रातल्या भूमीतला राजकारणातील भीष्माचार्य आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली उभा महाराष्ट्र या धर्माची लढाई लढण्यासाठी तयार आहे. चला निघूया, लढेंगे जीतेंगे. परत एकदा वाजवा तुतारी, गाडा गद्दारी.